हाय मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? बरे आहेत ना? आज मी बनवलं आहे फ्रेंच फ्राईज. या तुम्हाला दाखवते. मी पाच बटाटे घेतले, हे बघा, कारण आमची फॅमिली मोठी आहे म्हणून मी पाच बटाटे घेतले आणि ते सोलून घेऊ. चला, हे बघा आपले एवढे कापून झालेत. हे बघा असे कापायचे, मस्त कापले. आता ते आपण पाच मिनिटासाठी शिजवून घेऊ. त्याच्यामध्ये मी पाणी ठेवलाय, त्याला आता उकल आलाय, त्याच्यात आता चवीपुरतं मीठ टाकू. आता चला आपण त्याच्यामध्ये टाकूया एक एक करून. आता हे फक्त पाच मिनिटासाठी असंच ठेवून झाकण मारून. हे बघा असे शिजवायचे, जास्त नाही शिजवायचे, थोडंसं आपला नख जाईल एवढंच एवढंच शिजवायचे, जास्त नाही. हे बघा आपले झालेत. आता आपण खाली उतरवून घेऊया. बघा आपले आता जो कॉटनचा कपडा घेतलाय ना त्याच्यावर पलटी करून घेऊ, कारण त्याचं पूर्ण पाणी करण्यासाठी आपण पहिला तेल गरम करत ठेवूया. हे चांगलं गरम करू. हे बघा आपलं पूर्णपणे सुकल्यात. आता ते आपण एका टोपामध्ये पलटी करून घेऊ. हे बघा त्याच्यामध्ये आता आपण टाकू त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर दोन चमच. आता ते पूर्ण मिक्स करून घेऊ. हे बघा असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता आपला तेल पण गरम झालाय, आता त्याच्यामध्ये एक एक करून सोडूया. हे बघा आपल्याला जास्त नाही फ्राय करायचे, असे करायचे, आपल्याला परत फ्राय करायचे आहे. हे बघा हे बघा असे गोल्डन फ्राय करायचे. हे बघा असे करायचे. आता आपले फ्राय झालेत, आता डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा किती क्रिस्पी झाले, आवाज पण एकदम सुंदर येतो. हे बघा आपले फ्रेंच फ्राईज रेडी झालेत. हे बघा असे गोल्डन फ्राय करायचे मस्त. चला मी तुम्हाला टेस्ट पण करून दाखवतो कसे झाले ते.
एकदम क्रिस्पी झाल्यात. तुम्ही पण अशीच करून बघा आणि छोटे मुलांना पण टिफिनसाठी पण आपण देऊ शकतो आणि नाश्त्याला पण खाऊ शकतो. हे मस्त एक नाश्त्यासारखं आहे. तुम्ही असेच करून बघा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. Bye bye.